नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, <clears throat> महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे. त्यातच मोठमोठी आंदोलनं झालेली आहेत. Manoj jarange patil यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं. त्या आंदोलनाचा धसका घेऊन सरकारनं आता हैदराबाद गॅजेट लागू करायचं ठरवलंय. त्यातच सातारा गॅजेटची आता चर्चा सुरू झाली आणि सातारा गॅजेट आता दोन तीन दिवसामध्ये लागू करणार असं सरकारनं सांगितलेलं आहे. तर ते सातारा गॅजेट नेमकं काय आहे, सातारा जिल्ह्याची स्थापना कोणी केली, सातारा गॅजेटमध्ये नेमकं काय काय वर्णन येतंय, या विषयाची सविस्तर आपण चर्चा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघा. म्हणजे मराठा समाज हा कुणबी मराठा हा कसा आहे, शेती करणारा मराठा समाज कसा आहे, हे आपल्या याच्यावरून लक्षात येईल. आता सातारा म्हटलं की शिवाजी महाराजांची राजधानी हे आपण सगळ्यांना माहिती आहे. त्या काळी शिवाजी महाराजांची सत्ता ही सातारा आणि रायगड जिल्हा, म्हणजे रायगडला त्यांची राजधानी होती. सातारा अशा पद्धतीची त्यांची जी सत्ता होती, याच्यामध्ये काय आहे सातारा गॅजेट, आता हा पुरावा पुढे आलेला आहे. तर तो पुरावा पुराव्याच्या आधारे किती मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं, तर त्याच्या विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा वाद हा गेले अनेक वर्षापासून आहे. त्यातच आता आरक्षणाचा विषय हा आता सर्वात जास्त जोर धरू लागलेला आहे. म्हणजे जसं की <clears throat> मागल्या एक दोन तीन वर्षापासून मराठा समाजाचे मोठमोठे मोर्चे निघायला लागलेले आहेत आणि <clears throat> या मोर्चांचं रूपांतर आता मोठ्या मोर्चा म्हणजे मोठेच मोर्चे निघत होते, परंतु तो नेता विरहित मोर्चे होते. आता सध्या या मोर्चाला नेता निर्माण झालेला आहे, तो म्हणजे Manoj jarange patil. आता मराठा समाजाला देखील का आरक्षण हवं आहे? पूर्वी मराठा समाज हा गावात दोन तीन घरं जरी असली तरी तो शेती प्राधान्य होता, शेती होती सगळ्यांकडं, शेती मोठ्या प्रमाणामध्ये पिकत होती. आता त्या एका कुटुंबाची दहा कुटुंब झालेली आहेत, जिथं त्यांना <clears throat> दहा एकर किंवा वीस एकर शेती होती ती आता एक एक एकरावरती आलेली आहे. आणि अशा कारणामुळं मराठा समाज देखील गरीब राहिलेला आहे आणि त्यांना देखील आरक्षणाची शिक्षणामध्ये गरज आहे. परंतु विरोधक म्हणजे राजकारण आता अशा पद्धतीचं झालेलं आहे की मराठा विरुद्ध ओबीसी असा महाराष्ट्रामध्ये संघर्ष मोठ्या प्रमाणामध्ये पेटलेला आहे. ओबीसी समाजाचं असं मत आहे की आमचं शिक्षणाला आरक्षण देण्याचा आमची का आमचा काही विरोध नाही, परंतु ह्यांना जे आरक्षण आमच्यात हवं आहे तो त्यांचा विषय म्हणजे त्यांना असं सांगायचंय की असं करायचंय की आमचं जे गावगाड्यातलं आरक्षण आहे, ओबीसी समाजाचं गावगाड्यातलं आरक्षण, या गावगाड्यातल्या आरक्षणावरती कब्जा करायचा आहे, असं ते आरोप प्रत्यारोप आता सध्या सुरू आहे. तर आपण सातारा गॅजेट विषयी चर्चा करतोय, तर सातारा गॅजेट काय आहे, कसं आहे हे आपण प्रथम पाहिलं पाहिजे. बघा, सातारा गॅजेट हे मराठा आरक्षणाशी संबंधित एक एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे, ज्यामध्ये कुणबी आणि मराठा समुदायामधील मधील संबंधांचा आणि त्यांच्या नोंदींचा उल्लेख आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी याच दस्तऐवजाचा आधार आधार घेतलेला आहे आणि या दस्तऐवजाप्रमाणे सातारा गॅजेट लागू करावं असं अशी काहीशी मागणी ही मराठा समाजाची मनोज जरांगे पाटील यांची आहे आणि ह्याच मागणीला सरकारने आता दुजोरा दिलेला आहे. आता सातारा गॅजेट म्हणजे काय, हे मराठा आरक्षणाशी असलेले एक जुने दस्तऐवज आहेत, म्हणजे जुने दस्तऐवज शिवाजी महाराजांच्या काळातले सापडलेलं आहे, ज्यामध्ये कुणबी आणि मराठा समुदायातल्या नोंदी आढळतात. मराठा आरक्षणाचा दावा करण्यासाठी हे ऐतिहासिक पुरावे मानले जातात. आता आता हे पुरावा म्हणून वापरलं जाते. आता सातारा गॅजेट का चर्चेत आलंय? <clears throat> Maratha आरक्षणाच्या <clears throat> मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी याच दस्तऐवजाचा उल्लेख केलाय नेहमी. या दस्तऐवजात कुणबी मराठा नोंदीचा उल्लेख असल्याने सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता. आता मनोज जरांगे पाटील यांची मागणी प्रामुख्याने हीच आहे की आम्हाला सातारा गॅजेट लागू करण्यात यावं, म्हणजे अशी आशयाची मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे. आता सातारा जिल्हा बघा, जिल्ह्याचे म्हणजे सातारा जिल्ह्याची निर्मिती आणि सातारा जिल्हा, आता हे ह्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही, म्हणजे आपण फक्त आपल्याला गॅजेट विषयी आणि हे सातारा गॅजेट केव्हापासून लागू झालं. आता या सातारा गॅजेटमुळं असं झालेलं आहे की आता सरकारनं तर सातारा गॅजेट आता लागू करायला सांगितलेलं आहे की बाबा हे सातारा गॅजेट आता आम्ही लागू करणार आहोत. आता हे सातारा गॅजेट लागू केल्यानंतर बघा काय होईल की ओबीसी जो ओबी मूळ ओबीसी समाज आहे या ओबीसी वरती अन्याय होईल असं काही जणांचं मत आहे. म्हणजेच की <clears throat> सातारा जिल्ह्यामध्ये तसंच सातारा जिल्ह्याचं जे हे जे सगळं आहे आता म्हणजे सातारा गॅजेट जर लागू करायचं म्हणलं जर ते महाराष्ट्रभर लागू केलं, आता ओबीसी समाजाची एकच भूमिका आहे की बाबा सातारा गॅजेट किंवा हैदराबाद गॅजेट लागू जर केलं तर मराठा समाज ही एकच जात आहे आणि ओबीसी मध्ये जवळपास चारशेच्या वर जाती आहेत, महाराष्ट्रामध्ये चारशेच्या दरम्यान जाती आहेत. तर ह्या प्रत्येक जातीला किती आरक्षण वाटून येते आणि ह्याच्यामध्ये जर मराठा समाज घुसला तर मात्र ह्या चारशे जातींना आरक्षण येणार नाही. मराठा समाज हा मोठ्या संख्येनं म्हणजे खूप मोठ्या संख्येनं आहे आणि मग तो जर घुसला तर मात्र आमच्या वाट्याला काहीच राहणार नाही, असं काही मत या मराठा समाज ओबीसीच्या लोकांचं आहे. आता जी सरकारने जी मराठा आरक्षणासाठी उपसमिती नेमलेली आहे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अतिरिक्त अतिरेकखाली, आता त्यांनी असं सांगितलं होतं की मागल्या एक दहा बारा दिवसापूर्वी की सातारा गॅजेट जे आहे हे पूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी लागू केलेलं केलं जाईल. सातारा गॅजेट आणि पुणेमधलं औंध गॅजेट ह्यांची नियमावली म्हणजे हे तर जरांगे पाटील यांची मागणीच आहे, परंतु सरकारनं देखील ह्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि सरकारनं असं सांगितलेलं आहे की हे गॅजेट आपण दोन तीन दिवसामध्ये लागू करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये काय आहे बघा, मात्र काही किचकट गोष्टींमुळं मंत्रिमंडळ उपसमितीने पंधरा दिवसाचा कालावधी मागितला होता, तो पंधरा दिवसाचा संपत आलेला आहे. आता सातारा गॅजेट हा एक प्रकारे सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिकृत दस्तऐवज आहे, म्हणजे तो सातारा गॅजेट आता जसं मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केलेली आहे की तो पश्चिम महाराष्ट्रासाठी लागू करण्यात यावा, परंतु हा सातारा गॅजेट जे आहे हे फक्त सातारा जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे असं ह्या नोंदीमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे जे सातारा गॅजेट जे आहे त्या गॅजेटची जुनी कागदपत्र सापडलेली आहेत आणि त्याच्यामध्ये वर्णन असं केलेलं आहे की शेती करणारा हा कुणबी आणि मराठा हा शेती करत होता असं ते गॅजेटमध्ये म्हटलेलं आहे. आणि तो ते सातारा गॅजेट त्याच्यामध्ये देखील उल्लेख आहे की हे फक्त सातारा जिल्ह्यापुरतंच लागू आहे, परंतु मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की ते पश्चिम महाराष्ट्रभर लागू करावं. आता सातारा जिल्हा सातारा गॅजेट हा एक प्रकारे सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिकृत दस्तऐवज आहे, ज्यात सरकारी अधिनियमाने अधिनियमांना नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करण्यात आली आहे. या शिवाय सातारा जिल्ह्यातील जमीन व्यवहार, शासकीय योजना, निवडणूक अधिसूचना आणि इतर कायदेशीर बाबींची माहिती देखील देण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील काही मराठा समाजांच्या कुणबी म्हणून <clears throat> सातारा गॅजेटमध्ये नोंदी असू शकतात. याचा उपयोग आरक्षणाच्या पुराव्यासाठी होईल असं म्हटलं गेलेलं आहे. गॅजेट हे शासनाचे अधिकृत राजपत्र असते. हे गॅजेट स्थानिक स्तरावर जिल्ह्याच्या प्रशासकीय आणि कायदेशीर कामकाजासाठी खास करून वापरले जाते. सातारा गॅजेट हे सातारा जिल्ह्याच्या स्थानिक प्रशासकीय आणि कायदेशीर बाबींसाठी प्रकाशित केलेले आहे. याबरोबर हैदराबाद गॅजेट हा निजाम काळातील अध्यादेश असून मराठवाड्यात मराठवाडा, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातील काही भागांशी संबंधित आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा कुणबी नोंदींचा याचा आणि उल्लेख अनेकदा केला जातो. आता म्हणजे हे सगळं अशा प्रकारे आहे. आणि आता ओबीसी मध्ये धाकधूक निर्माण झालेली आहे की बाबा हे जर आता सातारा गॅजेट लागू होणार, हैदराबाद गॅजेट लागू होणार आणि मग हे दोन्ही जर गॅजेट लागू झाले तर मात्र आपल्याला राहतंय काय? हा सगळ्यात मोठा प्रश्न ओबीसी समाजाच्या पुढे निर्माण झालेला आहे. आणि ओबीसी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. त्यांच्या मनामध्ये धाकधूक वाढलेली आहे. छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. आता कालच उपसमितीची म्हणजे माळी ओबीसी समाजासाठी एक समिती स्थापन केलेली आहे, उपसमिती, आणि त्याचा अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना बनवलेला आहे. आता हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आधिपत्याखाली काल <clears throat> एक बैठक झाली या उपसमितीची. आता यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे, परिणय फुके, दत्तामामा भरणे, छगन भुजबळ, पंकजा मुंडे असे जे आठ दहा लोक आहेत, प्रत्येक पक्षाची दोन दोन, म्हणजे हे तीन पक्ष आहेत यांची दोन दोन सहा लोक आणि इतर काय अशी घेतलेली ही कमिटी तयार केलेली आहे. आणि या कमिटीची काल उपसमितीची काल मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये देखील छगन भुजबळांनी आपली प्रखर अशी भूमिका मांडली. जर हा मराठा समाज सगळा जर ओबीसी मध्ये आला तर ओबीसीचं आरक्षण राहतंय कुठं? सरकार जरी सांगत असलं की ओबीसीला धक्का लागणार नाही, ओबीसीला धक्का लागणार नाही, अरे पण ओबीसीला धक्का कसा लागणार नाही? हे लोक जर मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी कुणबी मराठा म्हणून दाखले दिले तर ओबीसीचं आरक्षण राहतंयच कुठं? हा सगळ्यात मोठा ओबीसी समाजापुढे प्रश्न पडलेला आहे. आता ओबीसी मध्ये जवळपास चारशेच्या दरम्यान जाती आहेत हे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि देश पातळीवरती साडेतीन हजाराच्या वरती जाती आहेत. आता देशातल्या आरक्षणाचा विषय आणि महाराष्ट्रातल्या आरक्षणाचा विषय वेगळा बनलेला आहे. आरक्षणासाठी गुजरातमध्ये देखील पटेल समाजाने मोठमोठे आंदोलन केली, राजस्थानमध्ये जाट समाजाने मोठमोठे आंदोलन केली. म्हणजे प्रत्येक समाजानं जो आरक्षणात नव्हता त्याने मोठे मोठे आंदोलन केलेली आहेत. याच्यासाठी नरेंद्र मोदी सरकारनं वेगळं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे.
आता ओबीसी समाजाची अशी मागणी आहे की मराठा समाज हा ओबीसीतनं बी आरक्षण मागतोय, म्हणजे घेतोयच कुणबी मराठा म्हणून, एसीबीसी मधून पण घेतोय आणि जे केंद्र सरकारने जे दिलेलं आहे दहा टक्के याच्यातून देखील आरक्षण घेतलं जाते. म्हणजे मराठा समाजाला दहा टक्के दिलं तर सरकारनं ते चालूच आहे, केंद्राचं दहा टक्के चालूच आहे, पुन्हा ओबीसी मध्ये पण येत आहेत, म्हणजे आरक्षण सगळ्या प्रकारे घेणं चालू आहे. मग मग ह्याच्यामध्ये काय करायचं असा मोठा प्रश्न आहे. आता ओबीसी आता ज्याच्या ज्याच्या कुणबी मराठा म्हणून नोंदी निघलेल्या आहेत त्यांना तर देणं आरक्षण बंधनकारक आहे कुणी कुणबी मराठा म्हणून. आता Manoj jarange patil यांच्या पाठीमागच्या आंदोलनानंच अशी परिस्थिती झालेली आहे की <clears throat> Kunbi Maratha ज्यांच्या नोंदी आहेत जुन्या निजाम काळातल्या त्या शोधल्या आणि त्या नोंदी अठ्ठावन्न लाख सापडलेल्या आहेत. आता अठ्ठावन्न लाख नोंदी म्हटलं की तीन चार कोटी मराठा तर गेला आरक्षणामध्ये. उर्वरित जे काय शेंड्यावरती राहतोय थोडा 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 तो आता Satara gazette, Hyderabad gazette, Mumbai gazette, Aundh संस्थानाचं gazette ह्याप्रमाणे त्याला कुणबी मराठा म्हणून ओबीसी मध्ये घातला जातोय. आता जर असं सगळं प्र झालं तर मात्र कुणबीला गावगाड्यातलं आरक्षण नव्हे तर कुठलंच आरक्षण शिल्लक राहणार नाही. अशीच आता काहीशी परिस्थिती महाराष्ट्रामधल्या कुणबींची झालेली आहे आणि यामुळे कुणबी समाज हा हादरून गेलेला आहे, ओबीसी समाज हा हादरून गेलेला आहे. कुणबी मराठा हे दाखले निघतायत, त्यामुळं आता ओबीसी मध्ये ह्या सगळा मराठा समाज हा संपूर्ण आला तर मात्र आपल्याला आरक्षण राहणार नाही, अशीच भूमिका काहीशी छगन भुजबळ, लक्ष्मण हाके हे जे आंदोलन करते आहेत. म्हणजे आता छगन भुजबळांनी देखील मंत्रिमंडळाची पर्वा न करता मुख्यमंत्र्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. त्यांना आठ पाणी पत्र दिलेलं आहे की हे हे म्हणजे जी आर रद्द करा, नाहीतर आम्ही समता परिषद म्हणून आम्ही कोर्टामध्ये जाऊ असं देखील सांगितलेलं आहे. आणि <clears throat> जर आता हे कोर्टात जर गेले तर मात्र पुढं कोर्टात गेले तर हे कोर्टात टिकल का नाही याची देखील साशंकता निर्माण झालेली आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.